नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, अंगणवाडी सेविकेच्या मुलाची न्यायाधीशपदाला गवसणी. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. सोनलगी येथील आनंद देशमुख यांचे यश, राज्यात सतरावी रँक, परिस्थितीशी दोन हात करीत वयाच्या सव्वीसाव्या वर्षी प्रेरणादायी निवड. जत अवघ्या चार वर्षाचा असताना वडिलांचे छत्र हरवले. मात्र आईने हिंमत न हरता मोलमजुरी व टेलरिंग व्यवसाय करत मुलाचे शिक्षण पूर्ण केले. मुलाने देखील जिद्द व चिकाटीच्या जोरावर पहिल्याच प्रयत्नात वयाच्या सव्वीसाव्या वर्षी न्यायाधीशपदाला गवसणी घातली. ही प्रेरणादायी कहाणी जत तालुक्यातील कर्नाटक सीमावर्ती सीमेलगतच्या सोनलगीच्या सुपुत्राची. आनंद वैजनाथ देशमुख असे त्यांचे नाव. नुकत्याच न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग व दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर या परीक्षेला निकाल जाहीर झाला. यात राज्यात सतराव्या क्रमांकाने आनंद देशमुख याने यश मिळवले आहे. आनंदचे वडील वैजनाथ यांचे दोन हजार तीन साली अल्पशा आजाराने निधन झाले. परंतु हे दुःख पाठीवर टाकून तत्कालीन परिस्थितीशी आनंदची आई कविता यांनी मजुरी व टेलरिंग व्यवसाय सुरू केला आणि मुलाचे शिक्षण केले. मुलगा आनंद यांचे पहिली ते चौथीपर्यंतचे जिल्हा परिषद शाळा सोनलगी येथे शिक्षण पूर्ण केले. पुढं पाचवी ते पदवीपर्यंत शिक्षण एम व्ही कॉलेज उमदी येथून दोन हजार एकोणवीस साली घेतले. असे असताना लहानपणापासूनच आनंदला परिस्थितीचे चटके सहन करावे लागले. हॉटेल, दवाखाने, गिरणीत मिळेल ते काम करत त्याने शिक्षण घेतले. त्याचा हा प्रवास दुष्काळी भागातील विद्यार्थ्यांसाठी प्रेरक आहे. परिस्थितीचे चटके सहन करत शिक्षण. परिस्थितीचे चटके सहन करत शाळेसाठी लागणाऱ्या पैशाची पूर्तता करण्यासाठी आनंद शाळा सुटल्यानंतर तसेच सुट्टीच्या दिवशी मिळेल त्या ठिकाणी काम करायचा. काम करता करता पदवीचे शिक्षण पूर्ण झाले. त्यानंतरही परिस्थितीने पाठ सोडली नाही. आनंदने सिंहगड कॉलेज पुणे येथे कायद्याच्या पदवीसाठी प्रवेश घेतला. मिळेल ते काम करतच सन दोन हजार बावीसमध्ये कायद्याचे शिक्षण पूर्ण केले. हे शिक्षण सुरू असताना न्यायाधीश परीक्षेची तयारी केली.